नदीच्या स्नानाला गेलेली आहे. स्नान करत असताना तिथे अप्सरा आलेली आहे. त्या अप्सरेला पाहिल्याबरोबर भारद्वाजीचं वीर्यपात झालेलं आहे आणि ते वीर्य या पृथ्वीत पडलेलं आहे, या जमिनीवर पडलेलं आहे. स्नान करून भारद्वाज आपल्या आश्रमाला गेलेले अवंती नगरीमध्ये आणि त्यावेळेस ते जे काही भारद्वाजचं ते रेत या पृथ्वी मातेनं त्याचं प्रतिपालन केलेलं आहे आणि ते या पृथ्वीत ज्यांना आपण तो त्या रेताचा एक मुलगा तयार झालेला आहे महाराज. कारण हे प्रसंगानुसार कथा आहेत महाराज. केवळ आपण तो महाराज तो मुलगा 7 वर्षाचा झाला, या पृथ्वीनं सांभाळलं महाराज. पृथ्वीनं सांभाळून 7 वर्षाचा ज्याचं रेत आहे, ज्याच्याने ही बीज तयार झालेलं आहे, या पृथ्वीने विचार केला आणि 7 वर्षाच्या मुलाला भारद्वाज ऋषीच्या आश्रमात नेऊन सोडलेली या पृथ्वी मातेने. आणि ज्यावेळी एकदम आपण तो महाराज 7 वर्ष झाल्याच्या नंतर ज्यांच्या विधीप्रमाणे त्या मुलाचं 8व्या वर्षी व्रतबंधन झालं महाराज. आणि व्रतबंधन झाल्याच्या नंतर त्या मुलाने आपली इच्छा व्यक्त भारद्वाज ऋषीला आपण तो करतात आणि तो मुलगा हिमालयाच्या पायथ्याशी जाऊन घोर अशी तपस्या करतो महाराज. आणि घोर तपस्या करतो कारण त्याला उपदेश भारद्वाजाने गणेशाचा मंत्र दिलेला होता. असे गणेश पुराणामध्ये तुम्हाला सांगायला पुष्कळ असे अर्थ आहे. आणि त्या मंत्राचं जो काही उपास्य दैवत त्या मुलाचं गणपती महाराज. म्हणून महाराज उपासने सुद्धा जर बदल पडला तरी थोडं अवघडच आहे महाराज. हीच माझी उपासना लागू संतांच्या चरण. प्रत्येकाची उपासना आहे, प्रत्येकाचा भाव आहे महाराज. तसा त्या मुलाचा भाव गणपतीवर आपण तो महाराज. आणि ज्यावेळेस त्याचं मंत्र जप करत असतात गण गणपती नमः, या मंत्राचा जप करत असताना केवळ आपण तुम्हाला शुद्ध भरारिया तो भाव भरारिया तो भगवान गणपती स्वरूपात, उपास्य दैवत गणपती, त्या स्वरूपात त्या मुलाला आपण तुम्हाला प्रगट झाला आणि प्रगट होऊन आपण तुम्हाला त्या मुलाला आपली इच्छा व्यक्त करते, तुला काय हवं आहे. त्यावेळेस ज्या दिवशी ज्याला त्या गणपतीत त्या देवाचं दर्शन झालं त्या दिवशी हा मंगळवार होता मला, आणि त्या दिवशी त्याला असं होतं की मंगल ग्रहाचं सुद्धा फक्त त्याला कृपा आशीर्वाद देणार मला. आता नवग्रह आहेत का नाही, रवी, सोम, मंगल, बुध, गुरु, शुक्र आणि शनी आणि आदी. त्या दिवशी हे जे काय असा योग ज्याच्या साधनेमुळे, ज्याच्या भावामुळे त्या मुलाला असा हा गणपती स्वरूपामध्ये प्रसन्न झालेला आणि त्या दिवशी मंगळ ग्रहाच्या अवस्थेतून वार मंगळवार या दिवशी त्याला दर्शन झालेलं आहे. आणि त्याची इच्छापूर्ती करण्यासाठी गणपती स्वरूपातून त्या मुलाला विचार, तुझी काय इच्छा आहे. त्यावेळी एकदम आपण तो त्यांनी सांगते, काही नाही, एकच, मी स्वर्ग लोकात जावं आणि सगळ्या देवलोकासंग मी अमृत प्राशन करावं, ही इच्छा त्या मुलांनी त्या गणपती स्वरूपात केल्या. भगवान परमात्मा गणपती त्याची इच्छा पूर्ती करण्यासाठी आणि तो मुलगा त्या कृपेने आपण तो स्वर्गवासात झाला. आणि ज्यावेळेस आपण तिथं अमृत पीत पुन्हा पृथ्वी तलावर आलेलं आहे आणि अशा संकट व्रताचं चिंतन प्रत्येक अवस्थेत त्या मुलांनी आपण तुम्हाला आणि ज्यावेळेस हे जे ते सर्व आणि तो जन्माला येताना त्याचं कलर आहे लाल, म्हणून त्याला अंगारकी चतुर्थी असा हा शब्द तिथे दिलेला आहे. आणि या दिवशी, या अंगारकी चतुर्थी दिवशी उपवास, या अंगारकी चतुर्थी दिवशी दान धर्म जो करी. मी सांगायचं बंद केले, असं काही सांगितलं का नाही, मागून खायसाठी काय बी सांगतात म्हणून बंदच केले.
अवघड आहे दादा, कुणाचं कसं बोला काही बी समजणार नाही. पण तुमचं हे आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी आहे. केलं तुमचं बदललं केलं तर काय बघा आमचं सांगा. एकदम आपण तुम्हाला या चतुर्थीला म्हणून सगळ्या चतुर्थी म्हणून 21 संकट चतुर्थीचं व्रत पुण्य आणि एक अंगारकी चतुर्थी केलेलं त्याचं पुण्य बराबर आहे. एवढ्या या अंगारकी चतुर्थीचा जो काही हा भाव, म्हणून आज या गणेशवाडी भालकीला कुंभेश्वर गजानन मंदिर तिथली आम्ही सेवा केलेली आहे महाराज. कारण असा तो गणपती आणि प्रत्येकाची इच्छा पूर्ती करणारा तो देव. विचार करा, जाता जाता सांगणार अशा अंगद चतुर्थीचा महिमान आहे. म्हणून अंगद चतुर्थी का हे नाव आलं याची कथा आहे महाराज. आणि या कथेतून तो या आपण तुम्हाला एक चरित्र आठवलं म्हणून सांगून जातो. वेळ तर नाही, तर जेवणारे असतील काही लोक, कारण पूजा झाल्याशिवाय काही जे लोक जेवत नसतील. पण आता मला काही पुन्हा बोलवू नाहीत, मी असलेलं सांगून जातो. चिंता नाही महाराज. केवळ आपण तो महाराज ही जी काय, कारण इथं सेवा करायला दोनदा, मागे एकदा चतुर्थीला चालू होतो, मागे एकदा इथं कालाला सुद्धा काला करून गेलेला इथं. हा, ही तिसरी सेवा आहे म्हणा की गणेशवाडीला. असो, एकदम आपण तुम्हाला चिंतन करत असताना स्वरूपातून पिंपळ चिंचवड पिंपरी मोठ्या पुण्यात आपण तो गणपतीचा उत्सव होतो महाराज. आणि त्या सोहळ्यात असेच गणेशामध्ये कार्य करत असताना तुकाराम महाराजांचं कीर्तन ठेवले महाराज. आता तुकाराम महाराजाला काय गाडी नाही, काही नाही, चालत यायचे भंडाऱ्याकडून देऊ आणि रात्रीला तिथे कीर्तनाला आले. कीर्तनाला आपण तुम्हाला एकदम आपण तो, कारण गणपतीला सुद्धा नाव हजार आहेत बरं का. आता ते कशी आहेत काय चिंतन आहे. म्हणून तो सर्व आपण तो महाराजांनी रात्री कीर्तन केलं, हरिजागर केला, काकड आरती केली त्या गणपतीची. आणि करून सकाळी निघाल्याबरोबर सगळ्या गणेश मंडळाने सांगितलं की नाही तसा नाही, प्रसाद घेऊन जा. महाराजांनी थांबली, आंघोळी केली, पूजा विधी केलं, स्वयंपाक तयार झाला. स्वयंपाक तयार झाला, सगळे जेवायला बसले.
महाराजांनी, तुकाराम महाराजांनी म्हणतात, इथे एक पतोळी टाका. दिलो की तुम्हाला टाक, दोन दोन तुम्हाला कशाला वाढणारी बिली मग गंमत राहते बरं का. काय त्यांना काय करतोय? जरा टाक म्हणे, तुला काय चाललंय म्हणते, अवघड आहे हो. त्यावेळेस महाराजांनी म्हटलं, माझ्याकडे एक पतोळी टाक. कशाला पतोळी? माझ्या संग देव जेवायला येते, गणपती येते जेवायला बापू. ते कुठला गणपती? बापू तू काही बोलू नकोस, टाक एक पतोळी तुला टाकायची असेल. त्यावेळेस एकदम आपण तुम्हाला पतोळी टाकली, त्याच्यावर सगळी काही वाढ झाली, सगळी वाढ झाली, धूप वाटा अगरबत्ती लावली. महाराजांनी कुंडली महाराज म्हणा म्हणलं, आणि आमच्या पात्रावर देव आणणे, गणपती आणणे, आम्ही जेवत नाही, कुंडली म्हणत नाही. मग त्यावेळी शेख पंत त्याने सांगितलं, म्हणून मूर्तीत देव आहे का नाही? त्यावेळेस असा एक गणेश भक्त समुद्रामध्ये पडलेला आहे, तो गणेशाचा धावा करीत आहे. त्यावेळेस त्या भक्तासाठी तो या मूर्तीतून देव त्या गणेश भक्ताकडे समुद्रात पुचकार काढत असेल, त्याच्याकडे गेलेला आहे, त्याला या समुद्राच्या बाहेर काढलेलं आहे, पाण्याच्या बाहेर काढलेलं आहे आणि आपल्या मूर्तीत आपण तो राहिलेले महाराज. त्यावेळेस भक्ताचं संरक्षण करून गणेश आपण तुम्हाला आले आणि पात्रावर बसले. आम्हाला दिसतोय देव. आता कोण्या स्वरूपात ते येऊन जेवून गेले काय करतो? आमच्या देवाला पाण्याचे डोळेच नाहीत आमच्याकडे, आहेत का? माझं बोलणं कळाले का नाही? का तेलुगू मध्ये सांगू? आपले डोळे संसाराकडे पाहण्या, संसार वस्तूला पाहण्याचे आपले देवे डोळ्यातून. म्हणून जोपर्यंत माईचा पडळ जात नाही तोपर्यंत देव दिसत नाही मला. म्हणूनच कृष्ण अंजनी डोळा घातले अंजन. ज्यावेळेस आपण तो महाराज मग दिसू लागली वाट, तेव्हा जोपर्यंत डोळ्याला आलेला पडदा डॉक्टरांना ऑपरेशन करून तो पडदा बाजूला काढून काळा चष्मा देऊन पुन्हा पॉइंट चष्मा दिल्यावरच तुम्हाला रस्ता दिसतोय. तसं आमचं पॉइंट काढणारा डॉक्टर कोण असेल, कोण जाणे, कोण जाणे, कोण गडी उपासना, कोण या वचनाप्रती पाळी महाराज. या न्यायाप्रमाणे ज्यावेळेस आले मग गणपती जेवायला दोन तुकाराम महाराजांनी कुंडली केली. गणपती आला कसा सिद्ध तुम्ही आम्हाला सांगा. त्यावेळेस एकदम आपण बाबा तुम्ही जा त्या गणपतीच्या मूर्तीकडे, ज्याचं पितांबर पाण्यामध्ये भिजले का नाही तुम्ही सांगा. तर्कवादी लोक पाणी सांडलं असेल ते भिजलं असेल म्हणते. काय तर्क करणारे लोक आहेत हे नास्तिकवादी बरं का. आता जगात काही लोक देव नाही म्हणणार, हे नास्तिकवादी आहेत. म्हणून त्याच्यासाठी माझ्या ज्ञानोबाराने अमृत अनुभव ग्रंथ लिहिलेला आहे. नास्तिकवादी देव ज्यावेळी शिकमा पण महाराज तुम्ही ते पहा ना, त्यावेळी शिकमा पण तो पिळून पाहिला, कोणीतरी पाणी सांडलं असेल. अरे ते पाणी पिळून पहा ना, समुद्रातलं पाणी आहे का बोरचं पाणी आहे? त्यावेळेस पिळून पाहिलं महाराज, खारट पाणी लागलं त्यावेळेस शिकमा पण तुम्हाला. म्हणून भक्ताची माझ्या तुकोबारायची इच्छा या गणपतीने आपण तो पूर्ती केलेला आहे. म्हणूनच एवढा प्रभू व्हावे जेणे संपुष्टी राहावे, होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावे तैसा, एवढा जगदानी मागे तुळशीदळ पाणी, आला नावा रूपात कामी झाला सोपा, होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावे तैसा. झालेली सेवा गणेशाच्या चरणी समर्पित करून वेळी किंवा देव जाणे मला म्हणून जन्मलो कर्नाटकात, पण मी कालच बोलून गेले, आपण भाग्यवान आहात. बिदर जिल्ह्यात जेवढी जन्मलेले लोक भाग्यवान आहोत ना, का आमचा बिदर जिल्हा ऐतिहासिक जिल्हा आहे, कालच बोललो मी. देव ज्या जिल्ह्याला आले असं कोण्या जिल्ह्याला देव आले हो? मग आपण भाग्यवान आहात नाही, भालके असो बिदर असो, भाग्यवान आहोत का नाही? याच्यापेक्षा भाग्य काय आपणाला लागायचं बापू? म्हणून मला चिंतन करत असताना या गणेशपूर या वाडीमध्ये सुद्धा असा जो काही गणपतीचा जो सोहळा चाललेला आहे, हे पुण्या वाचून भाग्या वाचून होत घडत नाही मला. म्हणून कुठेतरी या गावचं पुण्य आहे, कुणाचा तरी या देवावर भाव आहे, त्या भावासाठी आता या गणपती स्वरूपातून इथं प्रगट झालेला तो भगवान परमात्मा तुमच्या आमच्याकडून काहीतरी सेवा करून आणि आपण तो अंती ते आपण पाशी न्यावे, आपल्याकडून सेवा करून अंती ते आपण पाशी न्यावे या अवस्थेतून या गणेशाची जी काही चतुर्थी प्रत्येक महिन्याला आपण तो चालते. पण विशेष वर्णन करत असताना आजची जी काही अंगारकी चतुर्थी आपण तुम्हाला मला जेवढं कळेल तेवढं या व्रताचं अंगारकी चतुर्थीचं जे काही चिंतन, म्हणून ही एक चतुर्थी जर आपणाला घडली तर 21 चतुर्थीचं पुण्य आणि याच्यामुळं तो त्या मुलाने त्या गणपतीला असेल जो याचं व्रत जे या तुझं जे व्रत करतील आणि त्याची इच्छापूर्ती धन धान्य जी काही त्या भक्ताची इच्छा असेल ती पूर्ती कर, हेच मला तुझा अभयदान दे, असं त्या मुलाने त्या गणपतीला मागितलेलं आहे. म्हणून हा चतुर्थीचा असा महिमा. म्हणून तुका म्हणे आले घरा, तुका म्हणे आला नावा रूपा, तुका म्हणे झाला सोपा, होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरावीचे सा.